नमस्कार, Katkars Home रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण अळूची पातळ भाजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला करून दाखवते. अळूचं फदफदं तर आपण नेहमीच करतो, परंतु अशा पद्धतीने जर भाजी केलीत तुम्ही तर तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तर आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. आता 3 ते 4 जुड्या आपण भाजीचा आळू घेतलेला आहे, तो बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला कढईत घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा 1 ते 2 मिनिटे ही भाजी आपण परतून घ्यायची आहे. तर यामध्ये भिजलेली चण्याची डाळ पाव वाटी, पाव वाटी शेंगदाणे, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा चिंचेचा कोळ हे घालून ही भाजी पुन्हा आपण 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायची आहे. आणि 2 ते 3 मिनिटे यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. शेंगदाण्यांनी डाळ आपली व्यवस्थित शिजली पाहिजे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. आता चला झाकण काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि चण्याची डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं आपल्याला चवीसाठी गूळ घालायचा आहे. पुन्हा आपण 1 मिनटं आपण हे ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा आपण 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. तर त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते भाजीत घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण व्यवस्थित ही भाजी ढवळून घ्यायची. अगदी चविष्ट ही भाजी होते. भाकरी चपातीबरोबर सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. आमच्या घरी अशी भाजी केली तर ती सर्वांनाच आवडते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी करून बघा. आता इथे 1 चमचा चण्याचं डाळीचं पीठ घेऊन थोड्याशा पाण्यामध्ये आपण ते मिक्स करून या भाजीत घालायचं आहे.
पुन्हा आपण 2 मिनटं आपण ही भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. तर चला, भाजीसुद्धा आपली व्यवस्थित अशी वाफाळलेली आहे, व्यवस्थित अशी झालेली आहे. आता आपण या भाजीला वरून फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण इथे 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं घालून ही फोडणी व्यवस्थित अशी तडतडली की या भाजीवर आता घालून घ्यायची आहे की चला आपली भाजी रेडी. आता अळूची आपली पातळ भाजी बनवून तयार झालेली आहे. तर माझ्या या अळूच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटन क्लिक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you.